श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मी तुम्हाला नवनाथ भक्तिसाराचा तिसरा अध्याय वाचून दाखवणार आहे. श्री गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय. श्रीपाद बाबां की जय.
नवनाथ भक्तिसार अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी पंढरीशा रुक्मिणीवर आदिपुरुषा पुंडलिका वरदा पंढरी पुंडरीकाक्षा सर्व साक्षी जाणता तू. हे जगतपालका जगन्नायका ब्रह्मांडावरी यादव कुळ टिळका. आता भक्तिसारी दीपिका ग्रंथार्थ दृष्टी मिरवावी. मागीले अध्याय सिद्ध साधन श्री मच्छिंद्रनाथा आले घडून. उपरांतिक भस्मदान सरस्वती ते तेने केले. केले परी दैवहत तिने टाकिले गोमहित. परी फार ठकले अद्वै अदैववंत अतिहीन प्रारब्धी. घर पुसत लाभ आला तो निर्दैवपणे पदी लोटिला. की पुढे मांदुसेता वाईला अंध होय आवडीने. की अवचट लादला चिंतामणी तो आवडी गोवी गोफणी. की खडा म्हणून देतो झोकोनी कृषी शेती टाकीतसे. की अवचट लादता पियुष घट विष म्हणून करी वीट. तेवी विप्रजाया अद्वै अदैवे पाठ नाडलीसे सर्वस्वी. सहज काननी फिरता फिरता जाऊनी बसे कल्पतरू खालता. परिदैव इच्छे भूत खाईला ता तन्नाये नाडली. की कामधेनू गृही आली की बाहेर बळेची दवडिली तन्नाये परी झाली नाडलीसे सर्वस्वे. किंवा बाण ढाळीता खेळी मेळी निदान लादला हस्तकमळी तो गार म्हणून सांडिला जळी महाडोही निर्दैवे. की सहज आतुडे हाती परिस खापर म्हणून टाकीतसे त्यास. की घरा आला राजहंस वायस म्हणून दवडिला. की हार देऊ देव उदित परी त्यासी भासले परमभूत तन्नाये विप्रकांतेसे घडोनी आले महाराजा. एरीकडे मच्छिंद्रनाथ पूर्व समुद्री जगन्नाथ करोनी सेतू बंधायत रामेश्वर दर्शनी. तो श्वेती येऊनी करी स्नान अवचट देखिला वायुनंदन. क्लेश शरीरा जरा व्यापून स्थान शरीरी बैसला. तया संधीत मेघ वर्षाव करिता झाला सहज स्वभाव. दर्दी करोनी गुहायास्तव करता झाला मारुती. वरुणी वर्षाव पर्जन्य करीत येरू इकडे दर्डी करीत. ते पाहुनी मच्छिंद्रनाथ विस्मया ते पावला. पावला परी हटकोनी बोलत म्हणे मर्कटा तू मूर्ख बहुत. आता करशी सदन निश्चित स्वशरीर रक्षावया. पर्जन्य वर्षे विशाळधार यात कधी करशील घर. जैसे तस्करी लुटिया लुटलियावर दीपा तेल भरितसे. की बाईल गेलिया झोपा केला तैसा न्याय घडून आला. की स्वसदनाते पावक लागला कूप खणी विजवावया. की ग्रीवे पडता का काळ फास मन वाचिता होय अमर स्तोत्रास. की परम पीडिता तुषारतास कूप खनू म्हणतसे. की हृदय पेटला जठरानळ कामधेनू इच्छिती फळ किंवा मेघ ओसरल्या बीजे रसाळमयी लागी पेरतसे. तन्नाये पर्जन्य काळ सदन करीसी उतावीळ तस्मात मूर्ख मर्चंड वा वाचाळ मिरवू आलासी पुढारा. ऐसे ऐकोनी वायुनंदन म्हणे चतुरायस कोण एरू म्हणे जती पूर्ण मच्छिंद्र ऐसे मज म्हणती. एरू म्हणे तू ते जती कोण अर्थी लोक म्हणती. नाथ म्हणे प्रताप शक्ती आहे म्हणून वदतात. यावरी बोले वायुसुत आम्ही ऐकोतो जती हनुमंत आम्ही नूतन जती मैत एकाएकी उदेला. तरी आता असो कैसे मी मारुतीच्या शेजारास भावे राहूनी एक वेळेस वारिले आहे महाराजा. तेही कला सहस्रांसी माते लादली महापरेसी ते तुझ दावितो या समयासी तया पासाव जे प्राप्त झाली. तरी त्या कळेचे निवारण करोनी दावे मज कारण. ना तरी जते ऐसे नाम सोडोनी या जाईका. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कोणती कळा ती दावी माते तिचे निवारण श्री गुरुनाथ करी जाण निश्चय. जैसा श्रीराम असता शयनी पाये मारुती वृक्षावरोनी नाना पर्वत टाकी उचलोनी राम शरीरा योजोनिया. परिणामे रामे न सोडिता शयन सज्ज करुणी चाप बाण सकळ पर्वता कारण निवारण करीतो. तन्ना येती श्री गुरुराज सकळ अर्थी पूर्वील चोज सकळ ब्रह्मांडाचे ओझे नखाग्नी करी धरील तो. तेथे तुझी मर्कंडा कथा किती असे दावी आता फार करशील शाषंडता झोकशील कवळीने. तरी आता का करीसी उशीर दावी चमत्कार ऐसे ऐकता वायुकुमार पूर्ण चित्ती शोभला उड्डाण करोनी जाय एकांता. तेथे घरी भीम स्वरूपा भीमरूपता न कळता त्या ते सात पर्वता उचलोनिया फेकिले नभमंडमी नभमंडपी ढगा समान. पर्वत येतसे पंथी गगन ते मच्छिंद्रनाथे दृष्टी पाहून स्थिर स्थिर म्हणतसे वात प्रेरक मंत्र शक्ती. वाटेत कोंदली पर्वती तो एरीकडे अनेक मारुती दुसरा पर्वत फेकीतसे तो दुसरा म्हणता तिसरा येत चौथा पाचवा शतानुशत मग एकची मंत्रे करोनी वात ठाईचे ठाई रो रोदिला. जैसे कंदुक बाळ खेळती मध्ये अटकता प परते पंथी तन्नाय झाला पर्वती ठाईच्या ठाई जाती ते. एरीकडे वायुनंदन पर्वत परतता दृष्टी पाहून पूर्ण क्षोभला जेवी कुशान महाप्रलयकाळीचा. मग महापर्वत एक विस्तीर्ण उचलोनी बहु मस्तकी अर्पून फेकाया तो मच्छिंद्रनाथे निज दृष्टीने देखिला. मग अब्धी उदक घेऊनी वायू आकर्षण मंत्र म्हणून सबळ जुगारोनी पाणी वायुनंदन सिंचिला. तेने भरोनी शरीरी वात चलन वलन सर्व सांडित ऊर्ध्व झाले दोन्ही हात मौळी पर्वत राहिला. मग ते जैसी स्तंभावरी रचिती म्हणती द्वारकापुरी. तेवी मारुती शिरावरी पर्वता ते मिरवितसे. खाली टाकावया न चले बळ जेवी विरता विरला हस्तविकळ पदी चालावयाही बळ काही एक न चाले. ते पाहून या दीन बाळ हृदय कवळी तात अनिल. मग प्रत्यक्ष होऊन रसाळ सोडी सोडी बळाते. ते अवश्य म्हणून मच्छिंद्रनाथ पुन्हा प्रेरला मंत्र मंत्रवात. मग मौळीचा उतरवणी पर्वत ठाईचे ठाई ठेवीतसे. मग चलन वलन वात शक्ती संगीत झाली देह स्थिती. मग समीप येऊनी नाथा प्रती धन्य धन्य म्हणतसे. यावरी बोलता झाला अनिळ बा मारुती तुझे न चले बळ तुझ मजा अति निर्बळ बांधोनी केले सिद्धाने. जेने तुझ्या बापा बांधिले त्यासी तुझे भय काय आले. त्याचे आचरण तैसे झाले भक्ती शक्ती अघटित. मनसी सिद्धासी मंत्रस्थिती अघटित असे वदता भक्ती. तरी माझी भक्ती गुरूंची शक्ती ईश्वरी वाचा म्हणतात. ए तुल्या पाच शक्ती क्रियावंतासी सकळ देवता होती दासी. ऐसे ऐकोनी अंजनी सुतासी परम आनंद मिरवला. या उपरांतिक मच्छिंद्रनाथ मारुत मारुती यांच्या चरणी लागत. म्हणे तोनी तुमचे सख्य उचित मजवरती असो का. मग प्रसन्न चित्ती समीर मारुती म्हणती बारे त्वत्कार्यार्थी आम्ही वेचोन आपले आपुली शक्ती सुख संपत्ती तुझ देऊ जैसे दानवांच्या काजा कवी महाराज उष्णावर ते ओजा तेवी त्वत्कार्यार्थ भोजा. शक्ती आपुली वेचू आम्ही की सागरी टिटवी अंड्यांकरिता आपुल्या शक्ती झाला वेचिता तेवी महाराज त्वत्व कार्यार्था. शक्ती आपुली वेचू की की विधींच्या संकटांत विष्णू मत्स्य विष्णू मत्स्य अवतार घेत तन्ना ये त्व त्यांना त्व त्वकार्यार्थ शक्ती आपुली वेचू की की अवश्य ऋषींचे शापपुष्टी स्वय विष्णू झाला कष्टी त्यांना ये तुझसाठी शक्ती आपुले वेचू की की रामाच्या उपयोगासी कपी गेले सीता शुद्धीशी त्यांना ये तुझशी शक्ती आपुली वेचू की. ऐसे व वरदवाग्रस्त ओपुनी प्रीती वायू नंदन म्हणती बारे तीर्थागमन जती नाम मिरविका. यावरी बोले मच्छिंद्रनाथ जती माने होईन विख्यात परी एक कल्पना उदेली चित्तात त्या भ्रांती ते निवटिका. एरू म्हणे कल्पना कोणती उदेली कामना तुझे चित्ती. नाथ म्हणे तू सर्वज्ञ मूर्ती आयुष्य भविष्य जाणसी. ऐसी सर्वज्ञ असोनी नाती विवाद केला का मज प्रती आणि भेटी झाली नागाश्वती तुझी माझी पूर्वी. ते शाबरी विद्येचे कवित्व करो निवर दिला त्यात ऐसे असोनी सक सकया माहीत रळी व्यर्थ का केली. यावरी बोले वायुनंदन बा तू करता सेती स्नान तेव्हा तू ते ओळखोन तुझ पासी मी आलो. तू कवी नारायणाचा अवतार जनीना जननी भेदिले मच्छोदर हे माहीत परिकल्पनेवर चित्त काही उदेले की नागपत्री अश्वत्थाशी वर ओपिला देवे तुझपाशी. परी त्या सद्विद्येशी सामर्थ्यासी पाहू ऐसे वाटले. यावरी पुढे कार्य अनेक पडले तू ते लोलिक तेथे टिकाव धरणे कौतुक म्हणून शुभ शोधिला शोध शोधिला. तरी बा आता येथून गमन श्री राजासी करावे मज लक्षण. तेथे नातळे पुरुष प्रवेश पूर्ण परत्र भुवनी तो पावे. बारे झाले तुझे दर्शन तुझसी आहे माझे कारण मज मस्तकीचे ओझे उतरणे तुझे हाती होईल. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कैसा झाला ऋणी व्यक्त सर्व कामाते वायुसुत सांगोपांग निरोपी. येरू म्हणे योगद्रुमा रामाचे घडले दास्य आम्हा. सीता शुद्धी पाहून उगमा लंकापती मारविला. तै सीता घेऊन अयोध्ये जाता परी सीतेच्या कामना वैदली चित्ता आहे दासत्य मारुती करता मही लागी हा एक. तरी हा शोभा संपूर्ण पूर्ण संपन्न कांता धन सूत एक सदन जरी वितुळे सुख संसारी साधन कांते मार्गे होतसे. तरी या मारुतीसी कांता करुणी भोगवू सुख सुख सर्व सुख संपन्न. परिब्रह्मचारी मम भाषण मान्य करील की नाही. तरी याते वचनी गोवून गृहस्थाश्रमी करावा वायुनंदन ऐसे सीतेचे कल्पन पाचरिले आम्हा ते. जवळी बैसवनी स्नेहाने स्वीकारे मग मुग कुरवळवणे. म्हणे बा मारुती तू धन्य तिही लोकी असी पै. तरी बा माझे एक मागणे देशील तरी उत्तम मानिन. यावरी तूही नकार मज लागो न देणार नाही सहसाही. उदार वेचिता आपुला प्राण परी नकार न देती वाचे करून. शिबिराय अनेक पोता कारणे मास दिदले रती रती. पाये श्रेयाळ उदार कीर्ती बाळ दिदले याचका हाती तन्नाये त्याच पंक्ती तूही अससी कपिंद्रा. ऐसे ऐकता जननी वचन परमतोषला वायुनंदन म्हणे मायओ कामना कोण उदित करी देईन मी. एरी म्हणे करतल भाष देसी आपुल्या सद्भावास तरी मम कामनेची हौस दृष्ट करीन तुझ बारे. मग करी कर पोनी शेवटी म्हणे मागाल ते कामना होटी ते मी देऊनी चित्त संतुष्टी मिरवीन जननीये. एर एरी म्हणे मम कामना तू आचारावे ग्रस्ताश्रमा कांता करोनी संसार उगमा सर्व सुख भोगावे. ऐसी ऐकता वाघवटी सप्रेम खेच खोचला आपल्या पोटी म्लान वदन चित्त हिंपुटी परम संकटी पडेला. मग न देता मातेसी काही उत्तर येऊनी बैसला रामा सम रामासमोर. परिचित्त वृत्ती कोमित मुखचंद्र श्री रघुत्तमे पाहिला. मग जवळी पाचारून हृदयी धरिता आली दयाळाई म्हणे बारे तुझा व्यर्थ केवी मुखचंद्र वाळला. मग प्रांजळी सर्व कथन श्रीरामा ते निवेदून नेत्री अश्रू म्लान वदन मी करोनिया बसलो. परी अंतसाक्ष रघुकुळ टिळक म्हणे वाया न मानी दुःख.
श्रीराज्याच्या स्त्रिया सकळिक कांता असती तुझ्याशी. तरी बायांचे ऐक कथन कृतक्षेत्र द्वापार कलिपूर्ण या चोहो युगाते म्हणती निपुण. उकडी एक ही असे तरी बायशा चोकड्या किती तीनशे शहाण्णव बोलती मिती. तू ते माते चोहो उकड्यांप्रती जन्म येणे आहेची. मी नव्याण्णव वावा रामक्षिती तूही नव्याण्णवावा मारुती. आणि लंकाधीश याच नीती नव्याण्णवावा असे की. यावरी चौदा चौकड्यांचे राज्य रावण करील ऐसे बोलती वचन. परी चौदा अंकीचा आकडा मागोन आखनेला विधीने तो. मग उरला वरील एक चतुर्थ तितुक्या चौकड्या राज्य करीत. परी सांगावया कारण त्यात आपण मारून येतसे. मग आल्यावरी श्रीराज्यात जाणे लागे मारुती तू ते. तरी बापाळी तुझी निश्चित आली आहे ती भोगिका. ऐसे म्हणत श्रीराम वैला. मग म्या त्या ते प्रश्न केला की दृढ कासोटी आहे मजला भेटी केवी कामरती. मग राम म्हणे बा ऊर्ध्वर ऊर्ध्वरीती आजपासून असे मारुती. तयाच्या बुभुक्कारे श्वास संगती गरोदर होती त्या स्त्रिया. तरी तू सकळ संशय सोडून शैल्यदेशी करी गमन. तुझे ब्रह्मचारीपण ढळत नाही महाराजा. ऐसी वार्ता होता निश्चिती मग म्या स्वीकारिले शैल्य देशाप्रती. यावरी तेथे स्त्रिया नृपती मेनका नामे विराजली. तिथे पृथ्वीची देश वार्ता ऐकीव झाली की पुरुष कांता देशोदेशी उभयंता रमता आले स्वइच्छे. देवदानव मानवांसहित प पशु पक्षी नाग जात सकळ स्त्री पुरुष उभयता इंद्रिय सुखे सुखावती. कामरती मंथनाकार रतीशी अर्पिती श्रमिक नर. ऐसे ऐसा जाणोनी मनी विचार परमचित्ती क्षोभली. मग तिने मांडिले अनुष्ठान मना माझी कामवरून की प्रत्यक्ष होऊन वायुनंदन रती रत्न पूर्व अर्पुत्या. ऐसा कामवरून चित्ती बैसली से दृढ तपावर परती. मासा तोडून यज्ञकुंडी आहुती मम नामी अर्पितसे. ऐसे लोटले द्वादश वर्ष सकळ आटिले शरीर मास. मग ती पाहुनी अतिकृश प्रसन्न झाले मी त्याते. परी तिथे होता माझी भेटी पदी मोळी घालोनी मिठी. म्हणे अर्थ जो उद्भवला पोटी तो सिद्ध करी महाराजा. मग मी विचारिता झालो तिथे की कवन कामाना सरिता भरिते मज सांगोनी अर्थरथा ते सुख समुद्रा मेळवी. ऐसे एक ऐकता वचनोत्तर म्हणे महाराजा वायू कुमार तुझे निश्रेया गर्भिणी समग्र होऊन मिरविती महाराजा. तरी तू सकळांचा प्राणेश्वर स्मरा ओपी भुभुकार. तरी ते नांदे रती नार सुख पावे सकळांशी. तरी नांद बुंदा सुखासना मैथुन रती धरी कामना. हे मार्ग सकळ देश कारणा स्वर्ग मृत्यू पाताळी.
तरी का कर्म आमुचेची ओखट स्वप्नी दिसे नायसा पाट. तरी तू स्वामी आमचा लोट ते सुख आम्हा मिरविका. ऐसे वदता स्त्रियाभूषणी मग बोले ती बोलो लागोनी. ती ऊर्ध्वरित्या जन्माहुनी दृढ कासोटी विराजिलो. जेथे उदय झालो जठरी अंजनी ते उद अंजनी ते उदरा दृढ कौपिनी. माते प्राप्त शुभाननी कनक कासोटी ती असे. तस्मात दृढ इंद्रिया संपत्ती ढाळे लागले भंडार ग्रंथी. तेने इंद्रिय व्यवहार शक्ती जगा माझी मिरवेना. म्हणून कामा ऊर्ध्वगमन भक्त श्वासोक्त रतिकाम द्रुम तुम्हा स्त्रियांचा रती आश्रम शांततेने पावतसे. तरी त्व त्वत्तपाचाश्रम ध्वजा मच्छिंद्र नगरी विराजुवा विराजवू ओजा. ते चित्तदैव रतिकाजा कामभक्ती तुष्टेल. म्हणून मच्छिंद्र आहे कोण तरी तो प्रत्यक्ष कवी नारायण. त्वत्पा त्वत्तपाच्या कामी बैसोन फलद्रुप होईल की. ऐसे बोलोनी तीर्थावती तुष्ट केली सकामार्थी. तरी तू जाऊनी मनोरथी तुष्ट करी महाराजा. एरू म्हणे ऊर्ध्वरिता माते कार्य हे निरोपिता. तरी ब्रह्मचर्यत्व समूळ वृथा अचविल अचवले जाईल. मी तो उदास कामशक्ती नोहे म्हणतील नाथपंथी. जाती नामी जगविख्याती जगा माझी मिरवलो. तरी ऐशी कुकर्म राटी माते घडून येता जेठी. मग वागवे वाग्देवता निंदा दिवटी येऊनी जगी मिरवेल. यावरीश अनेक अनेक सिद्ध जगी नाथपंथी आहेत योगी. तेही योगपंथे ते प्रसंगी विटाळ माझा करतील. एवं श्री संघ अश्लाघ्य फार अपकीर्तीचे दृढ भांडार. सर्व विनाशी मोहनाशास्त्र स्वीकारावे हे वाटेना. स्त्रियांसंगे बहु नाडले अपकीर्ती जगी मिरवले. आणि सर्व सुकृता आचवले रीते पोते ते वाचते. पाहे अमरेंद्र झाला भग्न चंद्र मिरवला कलंके वरुण. समूळ राज्य विनाश रावण श्रीलोभे नाडला. तो विधिसुताची ब्रह्म ब्रह्मकासोटी तीही क्षण मात्रे झाली सुटी. साठ पोरे निर्मुनी पोटी दैन्य भाजावर येली. याची नीती तथा वाचतात अकर्म प्रवाही कन्येरत. विधी ऐसे नाम उचित अविधपणे बुडविले. पहा तपितो त्र्यंबक तापे अंबाजी असे अर्क परिकामदरी अस्तोदक भिल्लिनी उदयी लुब्धला तन्नाया तपोजेटी कामरंबेच्या करोनी पोटी आचवोनी तप घेन रोटी तन्नायासी मिरवितसे. ऐसा विश्वामित्र तो अमित्र झाला याची नीती वदसी मला. तरी वन्नी कामधरीला व्याघ्र भयानांदविसी. ऐसे ऐकोनी मच्छिंद्र वचन म्हणे बारे योग द्रुमन ही अनादी रहाटी पूर्ण भोग भोगिता निर्दोष जैसे रामे मजला कथिले. नव्याण्णव मारुती असे वदले तन्नाये तुम्ही भले. नव्याण्णवावा अससी तू तरी अनादी राहाटी भोगिता झाला भामिनी वीस कोटी मौनीनाथ येऊनी पोटी कीर्ती अर्क मिरवेल तव तात तो परिचर वसू तो तव उदरी येईल वसू कीर्ती ते मयी प्रकाशू. महाप्रचंड मिरवेल ऐसे सांगोनी वायुसुत प्रसन्न केले चित्त दैवत. मग वर प्रदान वाणी रुकारवंत मच्छिंद्रनाथा देवतसे. जैसे शुक्र अमित्र सुता प्रसन्न होऊनी चित्त सविता देवनी मंत्र संजीवनी अर्था प्रभू लागे मिरवेल तेवी. अमित्र कुळजा राज्य स्थापिले भक्ती काजा नेनो भीषण शत्रू तनुजा अनुजा केला सरता चिरंजीव तन्नाये घातक वसू नेनोनी काम शरापासू रुकार ते सम यासू अंजनी सूत पै केला मग करोनी नमना नमन अवश्यपणे करीतो गमन. अदृश्य पाहुनी वायू नंदन मच्छिंद्रनाथ चालिला सहज चालिला महीपाटी अर्थी इंगळा द्यावी भेटी. ऐसे गमोनी तया वाटी येऊन या पोचला तव ते शक्तिद्वारी रक्षक असते दक्षाचारी अष्टभैरव कृतांत संगरी जिंकू पाती कृतांता आणि शतकोटी चामुंडा शंकिनी डंकिनी प्रचंडा त्याही तीव्र ब्रह्मांडा ग्रासू पाहती कृतांतपणी यावरी अर्णव बहु कर्कश नाना पर्वत विशेष त्यात शुक्र व्याघ्रादी सावजरीस येऊ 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 म्हणता ती म्हणे ते अर्णव सहज बोली परिनोये कृतांताची बैसे पाली की पूर्वी दानवांची आणून ठेविली भले माया त्या ठाई की ते अर्णव पाहता सहज तैसी दैवतांचे तेज विरून जाय मोडे माझ नको नको म्हणूनी. कंटकवन जाळे संधी भयानक सावर्ज अपार मांदी पाहता क्षणी कामना बुद्धी विरोनी जाय तत्काळ. तेथे न वाय पावे वायुनंदन परम भयभीत मन कृतांत पत्नीचे कानन भक्षील म्हणून पळत असे असो ऐसी वात गोष्टी. मित्र उदेल परमपाठी की येथे संचारता रश्मी दाटी ग्रासील मग काय करू येऊन ते परिकानन पाहता रश्मी संचारून देई सविता असो अशी कानन वार्ता संकट भयाचे स्थान चित्ता ते तेथे सिद्ध मुनी राव संचरेला आपुल्या प्रतापे गौरवती कथा रस ज्ञानदेव श्री गुरु माझा वदेल की तरी स्मृती ठेवून येत. प्राशन करा कथामृत मग भवरोगाचे अपार भरिते दुःख क्लेश नांदेना. हा ग्रंथ केवळ चिंतामणी. हरेल चित्ताची काळजी मुळाहुनी. जैसे वृश्चिक दंशा लागोनी विष शोषी महाराजा. तरी होऊनी सद्विवेक सांडा कुटीलपणी तर्क. निंदा दोष विघ्न भातुक सेवू नका सहसाही. निंदा शक्ती परम पापिनी अतिरंजक नीच वदनी. परी अमुची माय बहिणी पवित्र करील आमुते. जो या निंदेसी प्रतिपाळील तो सखा अद्भुत आमुचा स्नेही विपुळ. पादकमळाचे क्षालन करील वारंवार इच्छितसे. धुंडीसूत नरहरिवंशी मालू स्नेह करी निंदकाशी. बहुत आयुष्य इच्छी त्या मानवासी उपकारे म्हणोनी. तरी असो आदर श्रोती तुम्ही न बैसावे तया पंगती. मालू तुम्हा ते हीच विनंती वारंवार करीतसे. स्वस्ती श्री भक्तिकथा सार समर्थ गोरक्ष काव्य किमयागार. सदा परिसोद भाविक चतुर तृतीय अध्याय गोड हा अध्याय तिसरा ओव्या एकशे अठ्ठावन्न. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. नवनाथ भक्तिसार तृतीय अध्याय समाप्त.